नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 38 साईज प्रिन्सेस कटचा पुढचा जो गळा आहे तो डिझाईनचा कसा घ्यायचा ते बघणार आहोत आणि आपण लवकरात लवकर ऑनलाईन लाईव्ह क्लास चालू करणार आहोत. ज्या कोणी ताई असतील, ज्यांना कोणाला शिकायचं असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवरती किंवा यूट्यूबवरती कमेंट करून सांगायचं आहे की लाईव्ह क्लास चालू करा आणि कुठल्या प्रकाराच्या ब्लाऊजपासून आपल्याला चालू करायचं आहे तेही मला कमेंट करून सांगा. मी लवकरात लवकर प्रयत्न करणार आहे लाईव्ह क्लास घेण्याचा. तर इथं मी हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे आणि आपल्याकडे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तुम्हाला जर कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, boat neck katori, boat neck prince cut, boat neck 4 tucks, 3 piece princess cut, परकर, नऊवारी साडी हे सर्व पेपर पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. यातले तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, लाईफ टाईम टिकणारे आहेत. आणि दुसरी गोष्ट, पेपर पॅटर्न घेतल्यानंतर लाईफ टाईम माझा सपोर्ट असतो. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. सर्वात आधी आपल्याला पुढचा भाग कटिंग करायचा आहे. पुढच्या भागात अर्धा इंच जसं आपण एक्स्ट्रा घेतो तसं अर्धा इंच मी इथे टिक केलेला आहे. आणि तयार ब्लाऊज आहे आपलं 14 इंचाचं, तर त्यासाठी आपल्याला इथं 15 इंच घ्यायचं आहे. हे अर्धा इंच आपण वाढवून घेतलेलं आहे आणि तुम्ही जर वाढवलेलं नसेल तर 15.5 इंच उंची, म्हणजे पाठीमागे जेवढी आपण उंची घेतो त्यापेक्षा आपल्याला पुढच्या भागात अर्धा इंच उंची ही जास्त घ्यायची असते. तर इथं आपण टिक करून घेतलेला आहे. शोल्डरचं माप टाकून घेऊयात. 38 साईज आहे, गळ्यानुसार आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तुमचा जर पाठीमागचा गळा 10 इंचाचा असेल तर त्यासाठी 5.5 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. 6 इंच मुंडा, 38 साईज आहे, 38चा चौथा भाग 9.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, बरोबर इथं कापड घेतलेलं आहे. तर अर्धा इंचवरती टिक करून आपल्याला इथे क्रॉसमध्ये लाईन घ्यायची आहे. आज आपण प्रिन्सेस कटचा पुढचा डिझाईनचा गळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. 2.5 इंच गळा रुंदी, पुढचा गळा आहे 6.5 इंच तयार, 7 इंचवरती टिक करायचा आहे. इथंही आपल्याला 2.5 इंच मोजून घ्यायचं आहे.
इथे आपण लाईन मारून घेतली आहे, म्हणजेच रेष मारून घेतली आहे. पाव इंच आपल्याला गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं आहे, कारण पाठीमागचा जो गळा आहे तो 10 इंच तयार आहे. तर इथं आपण टिक करून घेतलेला आहे. सर्व आपल्याला प्रिन्सेस कटचे मापं टाकून घ्यायचे. तयार टक्स पॉईंट 10 इंच असेल तर 10.5 इंचावरती टिक करायचं आहे. मी तर 10.5 इंचावरती टिक केलेला आहे. पुढचा भाग बंद येणार आहे डिझाईनच्या गळ्यासाठी, तर इथं मी 3.75 इंचावरती पॉईंट केलेला आहे. हा आहे 3.75 इंचावरती पॉईंट. मुंड्याला शेप इथून आपल्याला 1.5 इंचावरून द्यायचा आहे. बरोबर 1.5 इंचला पॉईंट केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं शेप द्यायचा आहे. अगदी गोल आला पाहिजे आपला जो शेप आहे. बघू शकता अशा पद्धतीने जे ब्ल्यू कलरचं मी टिक करून दाखवलंय तशा पद्धतीने. ब्लॅक कलरची लाईन थोडी खाली गेली माझ्याकडून, ब्ल्यू कलरचं जे टिक केलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. 1.75 इंच इथं घ्यायचंय. इथं वाढवायला जागा नाहीये, मी फक्त तुम्हाला गळा दाखवणार आहे. इथून आपल्याला प्रिन्सेस कटचा हा आकार द्यायचा आहे. इथं आपण अशा पद्धतीने आकार दिला. मी कमरेचं माप किंवा पुढे जे हे आपण कटिंग करतो, हे कटिंगमध्ये कापड जातो आपला हा, तर इथं आपल्याला वाढवायचं असतं ते मी इथं दाखवणार नाहीये. मी फक्त गळ्यासाठी हा पुढचा भाग टिक करून दाखवला आहे तुम्हाला, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर मी तुम्हाला आज पान गळा टिक करून दाखवणार आहे. पान गळ्यात पण 2 ते 3 प्रकार आहेत. एक आहे सिंपल पान, आणि तुम्हाला जर वेगवेगळे पानाचे आकार बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. हा आहे एक पान, हा आहे सिंपल पान, हा आहे दुसरा आकार जसा मी इथं दिलेला आहे, आणि हा आहे तिसरा आकार. हा आहे तिसरा आकार. अशा पद्धतीने 3 आकार हे असतात. तर मी यातला तुम्हाला एक आकार कट करून दाखवणार आहे. हा पण खूप सुंदर दिसतो ब्लाऊज तयार झाल्यानंतर, आणि हाही आकार तेवढाच सुंदर दिसतो. तर आपण आता हा जो ब्लॅक आहे हा सगळ्यात जास्त चालणारा आकार आहे, तर हा कट करूयात. तर मी तुम्हाला दाखवते आता कसा आपला आकार आलेला आहे. हा जो एक भाग आहे हा फक्त मी काढून दाखवणार आहे तुम्हाला.
पुढचा आकार होता तर मी इथे कट केलेला आहे. मी इथं तुम्हाला फक्त शोल्डर मुंड्याचे आकार दाखवलेले आहेत, बाकीचं तुम्ही काही लक्षात ठेवायचं नाहीये. बाकी आपले व्हिडिओमध्ये दाखवले, मी 38 साईजचे व्हिडिओ याआधी केलेला आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. फक्त गळ्याच्या आकारासाठी मी तुम्हाला एवढं दाखवलेलं आहे. पुढचा भाग टिक करून बघू शकता, अतिशय सुंदर असा आपला हा पुढचा गळा तयार झालेला आहे. मी तुम्हाला ब्लॅक पेनने टिक पण करून दाखवते. अगदी सुंदर असा हा पान आकार येतो आणि खूप सुंदर दिसतो ब्लाऊज शिवल्यानंतर. गोल आकाराऐवजी तुम्ही अशा पद्धतीने पान आकार घेऊ शकता. फक्त पुढचा जो भाग आहे तो बंद असला पाहिजे तरच पुढचा आकार अगदी व्यवस्थित येतो. जर तुम्ही पाठीमागे बंद ठेवलं आणि पुढे ओपन ठेवलं तर इथं आकार थोडा हुकलूक पट्टी लावताना थोडा अगदी चुकत असतो, तर त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. अगदी मी छोटे छोटे टिप्स सांगत आहे तुम्हाला. ज्या वेळेला आपण डिझाईनचे गळे घेत असतो पुढच्या भागात तेव्हा आपला पुढचा भाग नेहमी बंद आला पाहिजे, तरच आकार अगदी परफेक्ट दिसत असतो. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा डिझाईनचा प्रिन्सेस कटचा डिझाईनचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.